नमस्कार, मी aaplisangam स्वागत करत आहे पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत राख्यांची शॉपिंग करायला. चला मग पाहूया आमच्या गडचिरोलीमध्ये कशा प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत आणि मी राख्या कोणत्या घेते, चला बघूया.
तर मी आलेली आहे इथं राख्या घेण्यासाठी. खूप छान छान राख्या होत्या, पण मी अगोदर सगळं फिरून बघणार होते आणि मी फिरून बघत होते की कशा कशा राख्या आहेत, त्याच्यामुळं एक एक राखी बघत होते, कुठली सर्वात छान वाटत आहे, कुठली कशी आहे, अशा मी पाहत होते एक एक राख्या. आणि छान वाटत होतं असं मस्त बघून, एवढ्या साऱ्या राख्या बघून, असं फेस्टिवल सगळे आल्यावर किती छान वाटते आहे ना. मी पूर्ण हे बघा शेवटपर्यंत जाऊन पूर्ण सगळ्या राख्या बघितल्या आणि मग त्याच्यानंतर आणखीन ठरवत होते की कुठली घ्यायची आहे, कुठली कशी आहे काय, हे सर्व राख्या पाहत होते आणि नवीन नवीन बघून छान वाटत होतं. आणि कृष्णाच्या बासरीच्या अशा खूप साऱ्या राख्या आल्या होत्या, एकदम वेगवेगळ्या मस्त. हे बघा मोरपंखवाली राखी आहे, ही कृष्णाची बासरी आहे त्याच्यामध्ये. ह्या अशा खूप वेगवेगळ्या राख्या आल्या होत्या. कृष्णाच्या इकडं जास्त येतात, कारण इकडं कृष्णाचं जास्त करतात ना लोकं, त्याच्यामुळं कृष्णाच्या वगैरे जास्त असतात राख्या. आणि हे आणखीन एक दुसरं लावलेलं होतं असेच राख्याचे स्टॉल, तेच मी पाहत होते सर्व. मग त्याच्यानंतर हे सगळ्या राख्या पाहून मला एक दोन राख्या तिथल्या आवडल्या, त्याच्यामुळं मी दोन राख्या घेतल्या. हे बघा, ते तुम्हाला म्हटलेली कृष्णाची बासरीवाली राखी किती छान आहे ना, मस्त दिसत होती ते पण एकदम मध्ये नाही ओरिजिनल मोरपंख होता. आणि हे पण जे राखी होती ना एकदम ही छोटीवाली, हे पण एकदम छान वाटत होत्या, सगळ्या नाजूकवाल्या मस्त राख्या होत्या, सर्वच राख्या छान आल्या होत्या. याच्यामधल्या मी कुठल्या घेतल्या तुम्हाला मी नंतर दाखवते आणि ते कसे आहेत ते पण तुम्ही मला नंतर सांगा.
मी राख्या घ्यायला गेले होते ना, राख्या घेतल्यानंतर मला तिथल्या त्या राखीवाल्या काकांनी ना मला हे पहा किचन दिले, गिफ्ट दिले मला हे छोटंसं किचन. कसं आहे, छान आहे ना हे छोटी डॉल. तर मित्रांनो, मी जाऊन आलेली आहे बाहेर, तुम्ही बघितलेलेच आहे मी आता शॉपिंग कशी केली. खूप जास्त नंतर तिथं गर्दी वाढली, त्याच्यामुळे मी जास्त काही शूट घेतला नाही, थोडंफारच घेतलेलं आहे. आणि मी घेऊन आलेली आहे राख्या आणि आता मी बसलेली आहे इथं राख्याची पॅकेजिंग करायला, कारण ही राख्या मला पोस्टाने पाठवायचं आहे माझ्या गावी.
हे बघा, मी घेतलेली आहे तर मी आणलेल्या राख्या आणि लिफाफा. आता मी याच्यावरती नाव ॲड्रेस लिहून हे पॅक करून आता मी जाणार आहे पोस्ट ऑफिसमध्ये. चला आपण पण जाऊया.
हे बघा, मी एक छोटंसं चिठ्ठी पण लिहिलेली आहे, एक छोटासा नोट माझ्याकडून, ते पण मी आता टाकणार आहे त्या लिफाफ्यामध्ये. तर मित्रांनो, मी लिहिलेलं आहे याच्यावरती सर्व ॲड्रेस वगैरे. आता मी राख्या पॅकिंग करत आहे, हे मी टाकत आहे आता राख्या याच्यामध्ये. आणि हे राख्या खूप लांब जाणार आहे, त्याच्यामुळं खूप चांगलं जपून टाकायला लागते, पावसामध्ये भिजल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळं मी हे वॉटरप्रूफवाला लिफाफा आणला आहे. आणि चार राख्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे एक ही छोटीशी राखी एक्स्ट्रा.
आणि ह्याच्यामध्ये टाकत आहे आता मी लिहिलेली ही छोटीशी चिठ्ठीची नोट. आता मी याला पॅक करते आणि आपण भेटूया आता ते पोस्ट ऑफिसमध्ये.
हे बघा, मी चाललेली आहे आता पोस्ट ऑफिसला. तर मित्रांनो, मी आलेली आहे आता पोस्ट ऑफिसमध्ये आणि मी आता जाते आतमध्ये, बघते किती गर्दी आहे काय. तर मित्रांनो, आता इथं आलं होतं काहीतरी स्पीड पोस्टच बंदच आहे. साधं पोस्ट चालू आहे, पण साधं पोस्ट आणि आमचं एवढ्या लवकर जात नाही, त्याच्यामुळं स्पीड पोस्ट आता उद्या चालू होणार आहे. त्याच्यामुळं मी आणखीन उद्या येते आता राख्या टाकायला.
तर मित्रांनो, मी आलेले आहे इथं आता डोसा खाण्यासाठी. मला फिरून फिरून खूप जास्त भूक लागली होती, त्याच्यामुळे मी आता डोसा खायला आले. इथं हे दादा बनवत आहेत डोसा आणि खूप छान बनवतात. मला खूप आवडतो. आमच्या गडचिरोलीमधला इथला बेस्ट डोसा आहे, त्याच्यामुळे मी खाणार आहे. पाहतो मी कसा आहे तो.
हे बघा, आलेला आहे इथं माझा आता डोसा आहे. बघा, खूप छान. मी खाते आता. हे बघा, मी आता डोसा खात आहे. एकदम वरून क्रिस्पी आणि आतमधून एकदम मऊ मऊ असा एकदम भारी बनवतात ते दादा डोसा. एकदम टेस्ट मस्त असते, खूप छान. मला तर इथला खूप जास्त आवडतो. बघा माझी रिॲक्शन, <laughs> खूप छान वाटतं. इथला डोसा मला जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी नेहमीच जात असते इथं खायला. मजा येते मला.
झालेला आहे आज दुसरा दिवस आणि मी आज चाललेली आहे आणखीन पोस्ट ऑफिसमध्ये राख्या पाठवण्यासाठी. बघूया आज तरी चालू आहे का नाही काय माहिती, पाहूया जाऊन.
आलेली आहे हे बघा मी पोस्ट ऑफिसमध्ये आणि इथं आल्यावर पाहते तर काय एवढी जास्त लाईन लागलेली होती आणि खूप जास्त गर्दी होती आणि एकेका व्यक्तीकडे चार चार पाच पाच असे लिफाफे होते राख्या पाठवण्यासाठी. ही सर्व राख्या पाठवण्यासाठीचीच लाईन आहे आणि एवढी गर्दी आणि एवढी जास्त तिथं गरमी पण होती. फॅन उगं नावाला चालू होते पण खूप जास्त गरमी होती. हे बघा दादा कसे पुसायला लागले. त्यांचा सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळं एवढी गर्दी झाली होती. खूपच जास्त वेळ थांबावं लागलं लाईनमध्ये. एकेकाला वीस मिनिटच्या वर लागत होतं टाकण्यासाठी, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागला.
तर मित्रांनो, झालेलं आहे माझं आता पोस्ट ऑफिसचं काम हे टाकून. खूप म्हणजे खूप जास्त गर्दी आहे आणि एवढी गरमी, आभाळ आल्यामुळं खूप गरमी, आतमध्ये फॅन नाही काय नाही, खूप जास्त गरमी आणि गर्दी तर एवढी खूप जास्त. दोन तास झाले आता माझे पाय आखडून गेलेत, मला चालता पण येत नाही, एवढी जास्त गर्दी होती. एवढा वेळ थांबून थांबून आता खूप परेशान झाली आहे मी, पण काम झालं, चांगलं वाटत आहे. जाऊ द्या, राख्या जातील आता टायमिंगवरती. तर सकाळी साडेनऊ वाजल्यापासून पोस्ट ऑफिसमध्ये आम्ही गेलेलो होतो. आता वाजलेले आहेत दीड आणि खूप म्हणजे खूप गर्दी होती, त्याच्यामुळं थांबून थांबून एवढी परेशानी झाली आहे ना आता माझी की माझी आता चालायची पण कॅपॅसिटी नाही, काही बनवायची तर कॅपॅसिटी नाहीच नाही. सकाळी नाश्ता करून गेलो होतो, आता भूक पण खूप जास्त लागली आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता जाताना जेवायला थोडं पार्सलच घेऊन जावं, त्याच्यामुळं आता आम्ही घेऊन जात आहोत चायनीज.
पोहोचलेली आहे मी घरी. मला पायऱ्या पण चढू वाटत नाहीत, एवढे आमचे हाल बेकार झालेत राख्या पाठवण्यासाठी. त्यांचं सर्वर काय तर डाऊन होतं वाटतं आणि एवढे दिवस काहीतरी संप होता, त्याच्यामुळं ते स्पीड पोस्ट बंद होतं. मग आता चालू झालं आहे. तर आज एवढी जास्त गर्दी जास्त गर्दी, तर खूप जास्त परेशानी झाली आज आमची. रक्षाबंधनसाठी मला गावाकडं जायचं होतं राख्या बांधायला, पण माझ्या मिस्टरांना सुट्ट्याच नाहीत आणि आता पावसाळा असल्यामुळं कसे सुट्ट्या पण नाही आणि तिकडं जर गेलो पाऊस इकडं अचानक जास्त पडला तर आमच्या इकडं पूर वगैरे येतो. तुम्हाला तर माहिती आहे, न्यूजमध्ये पाहतच असाल तुम्ही, गडचिरोलीमध्ये पूर वगैरे खूपच जास्त येतो. मग रस्ते पूर्ण बंद होतात, मग नंतर आम्ही तिकडंच अडकून बसलो तर इकडं यायचं अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळं येणं तर शक्य झालं नाही आता गावाकडं जाणं पण, त्याच्यामुळं पोस्ट ऑफिसने मी राख्या पाठवलेल्या आहे. झालेलं आहे माझं आत्ताच जेवण. आता मी थोडा वेळ आराम करणार आहे, मग त्याच्यानंतर आपल्या शॉर्ट्सवाल्या रील्स बनवणार आहे थोड्याशा. तुम्हाला आवडत आहेत का सर्वांना माझ्या शॉर्ट रील्स, कशा वाटत आहेत सांगा. आणि कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा छोटासा video ते पण सांगा. आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपली संगमला सपोर्ट करा. Thank you so much, bye. भेटूया पुढच्या व्हिडिओत.